हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. मी कन्यापूजन करणार होते नवव्या दिवशी. तर हे सगळं बनवून आता मी हे सगळं पॅकिंग चालू झालं आहे माझं. तर एकटीच बनवलं आहे आणि एकटीनेच शूट केलं आहे आणि एकटीनेच सगळं केलं आहे. तर चला कन्यापूजनला आज <laughs> आणि पुरी भाजी बनवायची आहे. तर हे सगळं मी एक आधी घेऊन आली अष्टमी दिवशीच. असं पण मला बाहेर जायचा जरा पण मूड नव्हता उपवास असल्यामुळे. हे सगळे मी टिफिन घेतले होते. हे इथे सगळा हे राशन वगैरे घेतलं होतं थोडं आणि नंतर घरी गेलो होतो हे मॉलमध्ये. आता हे टिफिन आणले होते मी, 11 टिफिन आणले होते आणि ते छोटे छोटे गोल डबे टिफिनवाले आणले होते. ते मुलांना जास्त मुलं मागं लागतात ना, तर त्यांना पण आणले होते. तर पुन्हा नंतरनं एक पेन्सिलचे 3 बॉक्सेस आणले होते, रबर आणि शॉर्पनर एक आणलं होतं. ते हे छोटे डबे होते, 4चा सेट होता आणि हे होतं. नंतर चुनरी होती. हे सगळं होतं बघा. रात्रीच मी चणे भिजत घातले होते. नवमीला मी कायम कन्यापूजन करूनच मी उपवास सोडते माझे. आपल्या इकडे सातार साईडला <laughs> दही धपाटे वगैरे असतात देवाला नैवेद्य, त्याच्यावरती देवाला हे करून एक हे होतं बघा राशन वगैरे थोडं थोडंच हे घेऊन आली होती मी. नंतर चणे भिजत घातले होते. हे बघा, रात्रीच घातलेले होते चणे भिजत. ह्यावेळेस मी टॅमॅटो ॲड केलेलं होतं. तर हे घेतलं होतं मी, खोबरं घेतलेलं सुकं, लाल मिरची, ग्रीन मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक आणि टॅमॅटो होते. ह्याच्यामध्ये कांदा लसूण ॲड नाही आहे. हे बघा, नंतर मी हे मिक्सरला लावताना ह्याच्यात जरा काश्मीरी रेड चिली पावडर टाकून मिक्सरला वाटलेलं होतं मी. कलर बघा किती सुंदर आला हा लालगा. आता हा पॅन घेतला आहे मी, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला. ओला असल्यामुळे तेलात लगेच हे होतं ना, अंगावर उडतं म्हणून थोडं हे केलं आहे मी असंच. आता ह्याच्यात तेल टाकणार आहे. नंतर जिरा, राई. कसे गेले तुमचे नवरात्रीचे उपवास नक्की सांगा. आणि कुणी कुणी कन्यापूजन केलं, जेवायला घातलं कन्यांना वगैरे ते पण सांगा. आणि आपल्या इकडे कसं असतं, देवीच्या पुढं जाऊन उष्टावळं म्हणजे जे नैवेद्य दाखवायला सगळे येतात, त्यातलं थोडं आपला प्रसाद असतो आणि तिथलं थोडा प्रसाद घेऊन घरी यायचं आणि मग त्याच्यावरती उपवास सोडतात आपल्या इकडे.
आणि मी कसं करते, मुलींना जेवायला घालते आणि मगच मी उपवास सोडते, असं दरवर्षी मी असंच करते. तर मी कुठे मुलींना जेवायला घालायला गेले होते बघा, आणि काय काय झालं बघा ते पण. <laughs> चालतंय पण तेवढं आहे ना. पण बघा तुम्ही पुढे काय झालं. हे दालचिनीचा तुकडा टाकलेला मी. नंतर जे मिक्सीमध्ये जे सगळं वाटण मी केलं होतं ते ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि ह्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत फिरवत राहायचं, फिरवत राहायचं, फिरवत राहायचं. <laughs> असं मस्त तेल वगैरे असं सुटलं होतं छानपैकी. नंतर ह्याच्यामध्ये हळद आणि काश्मीर रेड चिली पावडर आणि मीठ ॲड केलं होतं. हे बघा, आणि एवढं छान झालं होतं ना चना मसाला. मी एकदम सुक्का सुक्कावाला नाही बनवत, थोडं तरी मी असं ग्रेव्ही म्हणजे पाणी ठेवते मी. नुसतं ते असं पूर्ण सुक्का असं आपण वेचून खातो ना तसं नाही बनवत मी. थोडं तरी पाणी असतं माझ्या चण्यामध्ये. मी कायम तसेच चणे बनवते, असा पूर्ण सुक्का नाही बनवत ते. आणि असं घास लागल्यागत ते होतं, पण ते पण खरं तो बनवतात, पण मी हा असा बनवते, थोडा ग्रेव्ही टाईप, थोडासा असं जरा तरी पाहिजे पाणी मुलांना खायला वगैरे. सगळ्यांची वेगवेगळी पद्धत, कसं कसं पण असलं तरी माताराणी आपले कन्यापूजन होत आहे, हे माझं हे आहे, म्हणजे मी तसं बनवत नाही. हे बघा, हे पूर्ण आता ऑइल सुटलेलं आहे. याच्यामध्ये हळद आणि काश्मीर रेड चिली पावडर टाकली होती. हे मिक्सरचं भांडं मी धुवून चण्याच्या पाण्यामधलंच हे केलं होतं मी, हे केलं होतं. नंतर ह्याच्यामध्ये चणे ॲड केले होते. आता ह्याला पूर्ण हलवून आहे ना मी स्लो गॅसवर ठेवलं होतं. हे तुम्हाला आता असं हे पूर्ण पाणीवालं दिसतंय, हे तसं दिसणार नाही बघा. हे बघा, लगेच पूर्ण कसं कलर पकडायला लागलेला आहे बघा. मीठ ॲड केलं आहे मी चवीनुसार. खूप म्हणजे खूपच यावेळेस भाजी छान झाली होती. म्हणजे म्हणतात ना, देवच आपल्याकडून व्यवस्थित बनवून घेतो असं झालं होतं. आणि आपण काही टेस्ट वगैरे करत नाही, काय नाही, इतकं सुंदर झाली होती ना. ह्याच्यामध्ये मी थोडी कस्तुरी मेथी टाकली होती आणि भरपूर तूप टाकलं होतं, चमचा भरून <laughs> ॲड केलं होतं त्याच्यामध्ये तूप मी. हे बघा, कसे गेले तुमचे नवरात्रीचे उपवास, किती किती दांड्या खेळल्या नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि माझा दुसरा चॅनल आहे वर्षा लाईफ ब्युटिफुल, त्याला पण सबस्क्राईब करा. हा शिरा बनवते आता मी. तर ह्याच्यामध्ये पण आपल्याला भरपूर तूप टाकायचं आहे. तुपामध्ये कंजूशी नाही, शिरा बनवतो आहे आपण देवाला, त्याच्यामुळे. आणि मी शिरा बनवताना कंजूसी बिलकुल करत नाही. तुपात टाकताना खूप सारं तूप टाकायचं आहे, सगळे टाकतात, तेवढं चालतं कधीतरी, का होतं आहे, केव्हा तरीच आपण शिरा बनवतो, कायम थोडे बनवतो. एक खूप सारं तूप टाकलं आहे त्याच्यामध्ये. हा शिरा सॉरी <laughs> सुजी ॲड करायची, हलवत राहायचं हलवत राहायचं आहे. हे बघा. आणि माझं कसं आहे, ते शिरा बनवताना मी ना पूर्ण बनवतेच तोपर्यंत मी त्याच्यात तूप थोडं थोडं ॲड करत राहते. आणि नंतर ना आपण जेव्हा ते स्लो गॅसवर झाकून ठेवतो ना, जे असं तूप सुटतं ना त्याला आणि खूपच वेगळा त्याला असं म्हणजे असं हे लागतं, त्याचं फ्लेवर खूपच छान होतं. असं सुटसुटीत बनतो, एवढा सुंदर बनतो ना तो शिरा, करून बघा तुम्ही, छान बनतो. त्याच्यामध्ये थोडा मी परत हे केलेलं टाकलेलं होतं त्याच्यात हे. आणि ह्याला सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. ह्याच्यात नुसते मी बदाम टाकले, काजू वगैरे नाही ॲड केले, मनुके वगैरे. जेवढं तुम्ही हलवत राहाल तेवढं ते छान बनतं एकदम. असं सगळीकडे छोट्या छोट्या त्या दाण्यांना पण आपल्याला तूप लागून जातं. हे बघा, हे पुन्हा मी तूप ॲड केलेलं आहे. हे बघा. आणि आपल्या इकडे खूपच महाराष्ट्रामध्ये एवढा पाऊस पडला, एवढे नुकसान झालं आहे ना सर्वांचं, शेतींचं आणि यांचं, कितीतरी बिचारे हे करून घेतलेलं आहे त्यांनी स्वतःला. खूपच बेकार झालेलं आहे, म्हणजे काही बोलायचं म्हणजे इतकं बेकार वाटतं ना. बिचाऱ्यांची एवढी मेहनत बिचाऱ्यांनी केलेली पाण्यात गेले त्यांचे, कसले रडत आहेत एवढं, किती खूप म्हणजे एवढं बेकार वाटतं ना ते. काय करायचं, जे शहरात राहतात त्यांना असं वाटतं की ते काय त्यांच्यावर असं, जेव्हा तिथे जाऊन आपण बघू ना तेव्हा आपल्याला समजतं की काय त्यांच्यावर ते अवस्था झाली आणि काय त्यांच्यावर ते दुःखाचा डोंगर कोसळले. त्यांना घालायला कपडेसुद्धा नाही आहेत, असं का खायला काही नाही आहे, इतकं बेकार परिस्थिती झाली आहे त्यांची बिचाऱ्यांची. आणि ह्यावेळेस खूपच पाऊस पडला आहे आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये. हे बघा, हे मी असं झाकून ठेवलेलं होतं ना स्लो गॅसवर, तर हे असं म्हणले बघा. हे बघा, पूर्ण पाणी त्याचं हे झालं होतं. हा शिरा आपला बनलेला आहे, रेडी झाला आहे. आता पुरी मॅडम म्हणतात मी कशाला थांबू मग मागे, मी पण फुगणार, देवाचं सगळं चाललंय तर. <laughs> किती छान फुगल्यात पुऱ्या बघा माझ्या, सगळ्या फुगल्या होत्या यावेळेस, इतकं सुंदर वाटत होतं, क्यूट क्यूट. <laughs> आणि प्रसाद पण एवढा छान बनला होता ना, म्हणजे आपण टेस्ट वगैरे काही करत नाही तरी पण एवढा सुंदर बनलेला प्रसाद, म्हणजे नाही मिठाची कमी ना कशाची कमी, खूप छान बनलेला होता. हे डाळ भात मी कायम देतेच त्यांना, कायम मी डाळ भात देत असते. सगळे काय करतात नुसतं चणापुरी शिरा देतात, पण मी ना डाळ भात देतेच कायम त्यांना. असं नाही की तुम्ही देत नाही म्हणून, असं नाही, मला ते सवयच आहे न. तिथे मी कराडमध्ये पण मी घरामध्ये बघा जेवायला मुली घातल्या होत्या, तर त्यांना पण मी डाळ भात केलेला होता.
हे आता सगळे भरणार आहे मी टिफिन. असे वाटतं ते भजी आहेत बटाट्याचे. <laughs> आता हे सगळं भरून आपण रेडी होऊन जायचं आपल्याला आता. तर कुठे जायचं आहे, चला माझ्याबरोबर. आणि एवढं सुंदर वाटतं ना. हा मी देवाचा प्रसाद बाजूला काढून ठेवलेला होता. पुन्हा ते बनाना वगैरे कुठे हे ठेवायचं म्हणून मी ह्याच्यामध्येच ठेवलेलं. माझा अवतार बघा कसा झाला होता. इथे गरमी खूप असल्यामुळे माझे टिकली वगैरे सगळं पडून गेलं होतं. केस कसे झालेत बघा, कुरळे असल्यामुळे उभे राहिले डॉलसारखे. <laughs> हे बघा, हे सगळं आता मी हे करते. एकटीनेच करायचं आणि एकटीनेच सगळं म्हणजे हे होतं नुसतं. त्यामुळे माझे ब्लॉग यायला जरा उशीर होतात. हे झालं रेडी. हे आता सर्व थोडं थोडं आता हे 4-5च ताटं भरायची बाकी होती. हे चना मसाला खूपच छान झाला होता. हे सर्व एक साईड एकत्र घेऊन सगळं बसले होते एकदाची खाली. मी सगळं हे करत होते भरून व्यवस्थित. पुन्हा बॅगमध्ये भरून पुन्हा आम्ही गेलो होतो. पुन्हा घरी यायला आम्हाला काहीतरी 8:30 8 वाजले होत्या. हे बघा, खुश होतात बिचारे. असं एकदम त्यांना असं हे होतं ना, खायला भेटतं, खूप छान वाटतं त्यांना. हा बनाना पण मी त्याच्यामध्येच त्यात डिशमध्येच ठेवलेला होता. बॅक साईडचा आवाजही करू नका, कुत्र्याला त्याच्या मम्मीने मारलं वाटतं. <laughs> ओरडा लागलं बिचारा. हे शार्पनर आणि रबर हे टिफिनमध्ये ठेवलं होतं. पेन्सिल मी असेच घेऊन गेली होती. हे बघा, चुनरी होती, जलेबी पण घेतलेली मी ह्यावेळेस. पापड होते. पूर्ण माझा दिवस गेला होता याच्यामध्ये. हे पूर्ण करून पुन्हा हे सगळं भरायचं, पुन्हा घेऊन जायचं. आणि हे पूर्ण केल्याशिवाय मी जेवत नाही तिथं त्यांना सगळं मुलींना खाऊ घातल्याशिवाय. आणि नंतर आपल्याकडे कसं असतं, देवाच्या इथे हे घेऊन जातात. हे छोटे डब्यामध्ये मी मुलं मागे लागतात म्हणून शिरा भरलेला आणि जिलेबी भरली होती. धपाटे उसळचा आपल्या इकडे नैवेद्य असतो, तो दाखवायचा, तिथला थोडा घेऊन यायचा आणि मग घरी येऊन आपल्या इकडे उपवास सोडतात. तसं मी पण हे मुलींना जेवायला घालते, नंतर घरी येऊन मी उपवास सोडते मग असं. हे बघा, हे आता आपलं सगळं पूर्ण रेडी झालेलं आहे. आता हे एका बॅगमध्ये भरायचं आणि जायचं. हे बघा, या ग्रीन कलरच्या मी चुनरी घेऊन आलेली होती. छोटी साईज होती, जास्त मोठी नव्हती.
झालं आहे आपलं रेडी आता. मी ह्यावेळेस साडी नव्हती घातली, ड्रेस घातलेला होता. तर मिस्टरांच्या हाताला थोडं प्लास्टर आहे ना, तर गाडी चालवायला त्यांना येणार नाही, म्हणून मी हा ड्रेस घातलेला होता. हे बघा, हे आपलं सगळं रेडी झालं आहे. इथे गेलो होतो आम्ही द्यायला. आता मुलं बघा कशी करतात. एवढी गर्दी त्यांनी केली होती ना की मला देताना पण त्यांनी लोकांनी मला हे केलं होतं. आता एडिट केलेलं आहे, पण खूपच त्यांनी हे केलं. माझा अवतार बघा, केस वगैरे सगळे उघडले होते. <laughs> असेच गेले की द्यायला चालू केलं होतं मी. <laughs> हे पण हा बघा, हा म्हणतो मी मुलगी आहे. हा मुलगा वाटतो ना, म्हणत होता की मी मुलगी आहे, मला द्या. चालेल म्हणलं, असं बी 9 मुली आणि 2 मुलं आपल्याला जेवाय घालायचीच असतात. पण अमुक अमुक मुलं म्हणत होती की नाही, आम्ही मुलगीच आहे, आम्हाला पण द्या, असे बोलत होते असं. नंतर मम्मी लोक पण आले होते बघा नंतर. किती गर्दी केली होती बघा त्यांनी. खूप हे करतात इथे हे बघा लोक. त्या आंटी सांगत होत्या की थांबा जरा, त्या मुलीने त्या मुलीच्या हातातून हिसकून घेतलं होतं बघा, मुलगाच्या हातून. हे बघा, हे छोटा मुलगा. आणि एक मुलगा ना घेऊन गेला, ठेवून आला आणि परत घ्यायला आलेला. तर ते एक मुलगा म्हणतो काय असं. खूप सारी गर्दी झाली होती इथे. मुलींना द्यायचं पण ते मुलं पण येऊन येत होते. मग त्यांना मी छोटे छोटे ते डबे दिले होते. परत ते जास्तच गर्दी करून हे करायला लागले होते, मला हलवायला लागले होते. ते पेन्सिल देताना पटपट मग हे केलं आणि निघून गेले होते मी. हे बघा, एक छोटे बाळाला घेऊन आले होते हे. हे लग्न झालेली पण एक हे आलेली होती. हे बघा. <laughs> कशी गेली तुमची नवरात्री नक्की सांगा. आता दिवाळीची तयारी चालू, थोडा वेळ, थोडा दिवस, आठवडा आता आराम करायचा, नंतर परत दिवाळीची तयारी. <laughs> आणि कोण कोण कन्यापूजन आता सगळेच घालतात, आणि कसं तुम्ही कन्यापूजन करता ते पण मला सांगा. हे मुलांना मी टिफिन दिले होते छोटे, ती लेडीज होती ना, तिचं लग्न झालेलं होतं, पण तिला पण मी ते टिफिन दिलं होतं. हे बघा, परत खूपच म्हणजे खूपच गर्दी झाली होती. असं पेन्सिल वगैरे देताना ते लोक ना हातातून हे करून घेत होते असं. <laughs> छान वाटतं पण. जय माता राणी. बाय सगळ्यांना.